डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कोर्टाच्या कामानिमित्तानं धुळ्यात आले होते त्यावेळेस ते एकोणतीस जुलै ते एकतीस जुलै दरम्यान धुळे शहरातील लईंग ला, किल्ला येथे असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं यंदाही भीमस्मृतीचं आयोजन करण्यात आलं होतं दरवर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाच्या माध्यमातून विविध उपक्रम समिती यात्रेनिमित्त राबविले जातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत नतमस्तक होण्यासाठी हजारो अनुयायी राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश या ठिकाणाहून येत असतात म्हणून आज रिपब्लिकन खरात पक्षाचे सर्वे सर्वा सचिनभाई खरात यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष पप्पू पगारे यांच्या माध्यमातून येणाऱ्या आंबेडकरी अनुयायांना पाचशे किलो बिर्याणीचं वाटप करण्यात आलं व्याई फाईट ग्रुपचे अध्यक्ष नानाभाई साळवे यांच्या हस्ते बिर्याणीचे वाटप करण्यात आले याई किरण चंद्रजी ईशी उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंत पवार विनोद केदार भैया खरात राहुल पवार अजय पगारे दादा पगारे सुगत मोरे दीपक जाधव सचिन खरात विवेक नेतकर सुभाष पवार रोहित महाजदे योगेश अहिरे दादा खेरणार नाना खरात संदीप पगारे प्रतीक चव्हाण गौतम जगताप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी इथे एकतीस जुलैला जिवणी वाटपचा कार्यक्रम ठेवतो यावर्षी आम्ही असा कार्यक्रम राबवला हजार लोकांनी जेवण केलं आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि याच्या पुढे असा आमचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालतच राहील तरी इथं आलेल्या सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा भीम आणि आमचे जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष भैयाभाऊ खरात विनोदांना केदर उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हेमंत भाऊ पवार आणि सगळे माझे परिवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरत पक्ष त्यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवता राबवण्यात आला माझे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय नाना पगारे व माझा मोठा बंधू विशाल भाऊ संजय पगारे हे दरवर्षीचा कार्यक्रम राबवायचे त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम याच्यापुढे असाच त्यांच्या आशीर्वादाने चालू ठेवेल एवढं बोलून माझ्या दोन शब्द बोल